नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
नाशिकच्या कुंभमेळ्याची आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण होईल, राज्यपाल राधाकृष्णन. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीसह नाशिक शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्याचं आवाहन केलं. नद्या प्रदूषणमुक्त केल्यास देशाची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा जपली जाईल, असे ते म्हणाले. श्री रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं पद्मश्री महेश शर्मा यांना राष्ट्र जीवन पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार सीमा हिरे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार आदी उपस्थित होते. राज्यपालांनी नाशिक शिर्डी कॉरिडॉर रेल्वेने जोडण्याचं तसेच नाशिक मुंबई महामार्ग सहापदरी करण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. कुंभमेळ्यासाठी गर्दी व्यवस्थापन व स्वच्छतेचं नियोजन केल्यास याला आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.